नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजीचा आजचा तुम्हाला मी चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, खूप जबरदस्त गच्च बाजार भरलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
बस बस बस.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ, आज किती दावणीला बैल?
दावणीला हे 18 बैल आहे.
18 बैल आहे पूर्ण.
हा गोरे काही बैल 18 आहे सर्व.
हा, हे समोरचे 4 आहे का?
हा हे 4 आहे.
हा,
हे बघा, 6 दात करदात.
6 दात करतात.
हा हे बी दोघं करदात आहे.
हे बी दोघं करतात आहे का?
हा
आणि ते 6 दात करतात आहे.
हा गेले पुढे घ्या, पुढे घेऊन मागं घ्या, घ्या पुढे हळूहळू घ्या पुढं, आणा इकडं. हे या भांडना सामने माथे पे चार गोरे वा भांडना,
दोन लाईन आहे.
हा भांडना फिरवा.
यांची का ऑफर शेठ?
यांचे जोडीचे 75,000.
जोडीचे 75,000 रुपये.
हा 71 ला मागणी झालेली आहे त्यांची.
71ला मागणी झाली.
हा आण पुढं.
हे 6 दात करदातचे
यांचे 1.10.
1,10,000 रुपये.
हा
एकच नंबर बैल आहे, मोठ्या मापाचे आहे मित्रांनो.
बैल बी आहे ना, क्वालिटी बी आहे.
मग यांचे द्या घ्यायचे काय होईल शेठ?
देऊन टाकू 91 ला फायनल, 91 ला फायनल देऊन टाकू.
91ला फायनल. आता हे धावणीला किती पूर्ण?
हा म्हणजे यांचे 90 मागणी झाली यांची, 90ची मागणी पुढे घे, 90ची मागणी झाली यांची.
90 मागणी झाली.
बस बस जागे.
<laughs> हे धावणीला किती आता शेठ?
हे काय 18 आहे सर.
18 आहे सर्व.
हा हे काय यांचे 51 जोडीचे.
यांचे 51,000 जोडीचे.
हा यांचे बी 51
51. दादाला कसे करतात?
करदात ते 6-6 दात.
6-6 दात.
हा 25 ला.
हा 25,000 रुपयाला आहे.
हा हे 55 ला जोड.
हे 55,000 रुपयाला जोड आहे.
हा हे फक्त 45 ला जोड आहे.
हे कसे 4-4 आहे का?
हा 45 ला जोड आहे.
45ला जोड, 4-4 जाते.
हा 25 ला आहे.
हा 25ला आहे.
हा हे 75 ला जोड आहे.
75ला जोड आहे का?
हा 71 ला मागणी झालेली आहे, 75 ला जोड आहे शर्यतीसाठी.
हा, कामासाठी की शर्यतीसाठी? शर्यतीसाठी.
हा
एकच नंबर वासर आहे, बघू शकता मित्रांनो. चालू खेपचा माल आहे का शेठ हा?
हा हा चालू खेपचा आहे.
बघू शकता अशा प्रकारचे बैल आहे दावणीला.
या पुढे घ्या, चला चारी वाजता पुढे घ्या. घे विकास धर तू आत्मा काय राहणार धरणार तू ना पुढे. हो बांधो ना सामने.
करण भाऊ नमस्कार. दावणीला किती जोड्या आहे भाऊ?
आता तीन जोड्या आपल्याकडे.
3 जोड्या आहे का आता? हा, आता हे उभे आहे, क्वालिटीचा माल आहे पूर्ण.
नाही रे भाऊ, पैसा दे ना.
हा, आणि किमती कशा लावल्या यांच्या?
चार चार दात यांची 1,30,000 आहे.
चार चार जाते यांच्या सांगायला 1,30,000 आहे या जोडीचे. दाताला कशी ही जोडी?
चार चार दात.
दाताला चार चार जाते मित्रांनो. बघा जोडी बघा मित्रांनो, एक शिक्का जोडी आहे, चार चार जाते.
एक शिक्का सगळ्या कामाला चालू आहे.
काय फायनल काय किंमत होईल यांची?
करू ना मागं पुढे व्यवहारात बसल्या.
मागं पुढं होऊन जाईल मित्रांनो. चार चार दाते. सांगायचे काय सांगितले?
1,30,000
1,30,000 रुपये पूर्ण बोली राहील.
पूर्ण बोली.
समोरच्या जोडीचे
ही चार दात सहा दात आहे.
चार दात सहा दात आहे का? पूर्ण कामाची बोली राहील. चार दात सहा दात आहे मित्रांनो. काय ऑफर आहे यांची भाऊ?
यांचे सांगायला 1,20,000 आहे.
हा करून टाकू इकडं तिकडं.
पण व्यवहारात बसल्यावर
आणि आता सिंगल आहे का तुमचा?
हा, तो बी सिंगल आहे, हा बी.
तो शिंगल हा बी शिंगल.
याचे काय सांगितले ऑफर?
त्याचे सांगायला 55,000.
याचे 55,000 आहे. दाताला दोन आहे का?
दोन्ही नाही दुधाचं आहे.
दुधाचा आहे. आणि हा
तो कर्जात करतोय आता.
कडदात करतोय का? कामाला चालू आहे. आणि तो पलीकडचा तुमचाच आहे का?
तो दिला तो सकाळी.
तो कितीला दिला भाऊ? 61,000 रुपये दिला. दाताला कसा आहे तो? कडदात करू राहिला.
कर्जात करू राहिला.
जोड्या किती पूर्ण दावणीला बोलला?
तुम्ही सांग.
जोड्या किती दावणीला आता सध्या?
तुम्ही तुम्ही तुम्हाला ऐकू द्या माले फायनल तुम्हाला ऐकू
आता सध्या 6 जोड्या आहे आपल्याकडे.
6 जोड्या आहे.
या पटत होती तर मार देत ताप.
दादा आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
या 40 ना 45 ना भावना तुमले जर पटत होती ताप मार देत मी मारले आलो होतो त्या ठिकाणी.
माझं नाव करण जाने, मोबाईल नंबर 9527831509.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जर तुम्हाला कामाच्या जोड्या घ्यायच्या असेल करण भाऊ यांना संपर्क करू शकता मित्रांनो.
नाही मागे चालन ना.
अशा प्रकारच्या तुम्हाला बैल जोड्या मिळून जातील. भाऊ यांची काय ऑफर आहे?
यांचे 95 सांगा.
95 सांगायला.
दोन दोन दा.
दोन दोन दाते का? फुल गॅरंटी राहील.
फुल गॅरंटी. गाड्याला चालू आहे, गाड्याला बकरा बिकरा
गाड्याला चालू आहे, वाखराला झोपेल नाही ना? जोडी बघा मित्रांनो, एकच नंबर आहे. गाड्याला चालू आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
75ला फायनल.
75ला फायनल.
हा,
बघा मित्रांनो, एवढी मोठी जोडी आहे, 75,000 रुपये किंमत फायनल सांगितली.
अजून 1000 2000 इकडे तिकडे होत जाईल.
अजूनही कमी जास्त होईल, 1000 2000. बैल बघा, हे फुल करंट आहे, कामाला पण एक नंबर बैल आहे.
दाबेल खाली त्याला.
दाताला कसे बोलले?
दोन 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 दोन.
दोन दोन दात, मोठ्या मापाचे दोन दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता.
काही ना काही ना काही काही रे काही ना.
या पुढच्या जोडीचे काय सांगितले?
यांचे 95 यांचे बी सांगायला.
यांचे 95 सांगायला आहे.
हा, 81ला फायनल होती ना.
हा,
दोन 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 दात, 81ला फायनल.
दोन दोन दाते 81ला फायनल मित्रांनो. जोडी एकच नंबर बघू शकता. आणि हिची काय ऑफर आहे?
चार दात, दोन सहा दात आहे.
4 दात 6 दात आहे, कामासाठी ना.
म्हणजे सांगायला बी 90 95, 75ला फायनल होती.
75ला फायनल. मोबाईल नंबर सांगा आपला.
82 61 99 48 58.
हा हा, भावडो शिंदे.
पावडं.
आज किती दावणीला बैल?
आज 10 होते ना, तीन तीन इकले.
हा, 3 विकले का? 10-12 जोड्या राहते आपल्याला दर बाजारला.
हा, दर हप्त्याला 10-12.
सलमान भाई नमस्कार.
नमस्कार.
शेठ दावणीला किती बैल आज?
बैल गण आपल्याजवळ 14 बैल होते, बाकीचे विकले.
14 बैल होते का?
14 बैल होते, 3 जोड्या विकले, 3 जोड्या विकले.
मग किती दिले? 3 जोड्या दिल्या का? आता किती राहिले?
आता एक जोडी, दोन जोडी, तीन, हा ते बदलीचे बैल, हा ते दिलेले.
आणि शिंगल आहे ते मागे दिले का? हा, याचं काय सांगितलं?
त्याचे सांगायचे का 35,000 रुपये, 32,000ला सोडून देऊ.
हा, 35,000ला सोडून द्यायचं आहे. पलीकडची?
यांचे 1,05,000 सांगायला, 95,000ला सोडून देऊ आपण.
हा, 95,000ला सोडायची. दाताला कर्जात आवारीला.
95,000ला सोडून. दाताला करदाता वरी
ते कसे?
हे सहा जाती. हा, गाडी वकराची भाषा आहे यांची बी.
6-6 जाती. हा,
यांचे बी सांगायचे 75,000 रुपये, 65,000ला मागते यांना, 65ला मागते, देऊन टाकू 72,000ला येईल.
75,000 रुपये. हा, 70 पर्यंत, 70-72 पर्यंत होईल.
हा, 72,000ला देऊन टाकू.
बस एवढी. ती मागची किती दिली?
हा, ते 72,000ला दिली मागचे बैल 72,000.
ती मागची 72,000 रुपये दिले.
हो, ते 72ला दिले.
हा
अजून एक जोडी होती ती 74ला दिली.
हा,
हा, एक जोडी होती ती 64,000ला दिली.
64,000 दिले. शेठ आपलं नाव मोबाईलवर सांग.
64. सलमान 98 50 55 तिकडे 55 12 16.
हा, आपल्या दर बाजारला किती जोड्या असत्या तरी?
मग आपल्या कमीत कमी 8 जोड्या राहत, 16 बैल, 16.
8-10 जोड्या
हा, सीझन राहिल्यावर आपण 25-30 बैल बी ठेवते, 50 बी बैल ठेवते, पण सीझन नाही.
बघू शकता मी. मग मग पावसाळ्याच्या सीझन मध्ये पण.
हा, पेरणीच्या तोंडाला
हा,
अरे दुकान आहे बैलां.
आता हा तुमचा घेऊन शेठ बोला काय म्हणताय?
बुराशेठ नंबर घे ना.
बुरा शेठ आज दावणीला किती बैल आहे?
9 बैल आहे,
9 बैल आहे का?
6 विकले, 6.
6 विकले असं आहे का? बाजार कसा मंद आहे का?
आज मंद आहे.
मंद आहे का? गिरेक बिरेक का?
मग गिरीक चालू आहे तसे.
गिरेक चालू ठेव.
ए हा जोडी दाखवा त्यांना, जोडी दाखवा त्यांना.
यांना का आहे ना माहिती,
हा <laughs> मग एकच नंबर.
थोडं चांगलं आणलेलं आहे. चार चार जोड्या खबर नाही रे बेटा, तेरे का ये दो है.
2 3-4 जोड्या उरल्या का आता? हा शेठ आपलं नाव मोबाईलवर सांगा. हा हा,
9970085139.
पुरा शेठ घेतली भाऊशा.
हो नमस्कार दादा, दावणीला किती बैल आहे आज?
नमस्कार. आहे तो ते तीन चार जोड्या आहेत.
3-4 जोड्या आहे का?
काही बोरा बोचा आहे.
काही बुरा भाऊचे आहे. आता ही समोरच्या जोडीचे काय सांगितले?
तिचे सांगायचे 91.
सांगायचे 91 आहे का?
हां हो, गाडी वक्कर कंप्लीट बाई माणसाची गॅरंटी घेऊ.
पूर्ण बोलीत राहतील ना? बाई माणसाची गॅरंटी राहील हा?
हां,
काय ऑफर आहे यांची?
91 सांगायचे, बैठकीला बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल. दाताला कसे ते?
हां, चार चार दाती.
दाताला 4-4 आहे.
इकडे हे दोन दोन दाती.
हे 2-2 दाती का?
हां, हे सांगा 85.
यांची काय ऑफर आहे? सांगायला 85.
हां,
दाताला कसे बोलले?
दोन दोन दाती, गाडीला कंप्लीट आहे.
2-2 दाती, सांगायला 85. कामात कंप्लीट आहे पूर्ण. एकच नंबर बैल आहे मित्रांनो. बघा वासरं बघा मित्रांनो. हे पुढचे
हे सांगायचे 91.
सांगायचे 91 आहे का?
हां,
हे कसे दाताला?
हे चार चार दाती.
4-4 दाती का?
हां, हे बैठ टाकलं कमी जास्त होऊन 81 फायनल द्यायचे.
यांची काय ऑफर आहे? 81ला फायनल द्यायची.
हां
एवढ्या 3-4 जोड्या होत्या आपल्या का?
हो, ही एक जोडी आहे.
ही एक जोडी जोड आहे काही?
नाही, एक सिंगल आहे, तो एक सिंगल आहे.
याचं काय सांगितलं सिंगल?
हे सांगायचे या 38,000.
38,000 रुपये याचे सांगायचे मित्रांनो. याचे
45.
45,000 आहे. दाताला कसे?
हे दोन दाते, तो चार दाते.
हा 4 दाते.
सकाळी दिले तीन जोड्या.
3 जोड्या दिल्या का सकाळी?
हां, तीन बैल सकाळी, तीन तीन बैल.
दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
मोबाईल नंबर 8390 81160, लाडू मोबाईल.
लाडू भाऊ बोराड्या. छोटू शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
शेठ दावणीला किती जोड्या आज?
दावणीला आता 1 2 3 4 5 6 जोड्या राहिल्या.
6 जोड्या राहिल्या का?
हो, 5 जोड्या विकल्या.
सकाळी किती दिल्या? 5 जोड्या विकल्या.
हो, अरे ही पण मागताय 95,000ची.
आता बाकीच्या राहिल्या. ती 95ला हजारला
ही 1.5 लाख, 1,05,000 सांगितले.
1,05,000.
हो, राम राम पंकज दादा, नमस्कार नमस्कार. कोणतं गाव दादा? मुनवाडी. मुनवाडी, मुनवाडीहून आले आपल्याला भेटायला.
हा हा, युट्यूब पाहून आले.
हे युट्यूबला बघता ते.
हा हा
हा बरं, हे पंकज दादा आहे नाळ्याचे, नाळ्याचे हे पण आपल्याला भेट देण्यासाठी आले.
हा, बरोबर आहे. लेट.
बघू आता त्यांना काय घ्यायचं विचारतो आपण.
हा, हिचे काय ऑफर बोलले?
गोरा घ्यायचा का? गोरा घ्यायला आलेले हे.
हा, हिची शेवट 1,05,000 होते.
यांचे शेवट 1.5 होतील. यांचे मारक्याची बजाची बोली राहील आपली.
पूर्ण बोली राहील हा?
वखराला, गाड्याला, नागराला, कोणत्याही कामाला झोपायचे.
कोणत्याही कामाला झुपा.
सहा सहा दाती हे तर सगळ्या कामाला चाल.
6-6 जाती.
नमस्कार दादा. हे शरद दादा आहे डोंगरगावचे.
असं आहे का?
डोंगराळा, डोंगराळा, हा डोंगराळा येऊन आले हे.
डोंगराळा.
हे यांचे फायनल 95,000 रुपये होते.
हिची काय ऑफर? 95,000 रुपये होते.
हो,
पुढच्या जोडीची
हे 75,000 रुपये.
75,000 रुपये.
हा, हे 85ला मागताय. दोन दोन दात गोरे.
दात हे पण 2-2 दात आहे.
हा, 85,000ला मागताय. हे 95,000 रुपये फायनल सांगितले आपण.
हे यांचे 95 फायनल आहे.
हो हो, हे दोन दोन दाती आहे हे बी.
चाकणचा माल आहे हा.
हो, आहो
याचं काय सांगितलं या जोडीचे?
जवळा जवळा सोड रे, सोड रे, जवळा सोड रे. चला इकडे, अरे पोरांनो इकडे चला.
हिची काय ऑफर सांगितली शेठ?
हा सोडा. यांचे 65,000 रुपये फायनल, 65,000, दोन दोन दाते.
हिची काय सांगितलं? हे कसे दाताला? 2 फायनल 65,000.
हा एक मागताय 40,000ला आणि हा मागताय 25,000ला.
हा, एकच मागताय. हा 25,000ला मागताय.
हा 65,000 असे वर राहिले. आणि हा जर हा जोड लावला तर हे 70,000चे.
हा 70,000.
हा चार दाती, हा चार दाती. टाक रे, येतो याचे जोड टाक रे, याची दोघांची जोड टाक.
हा 4
याला वडा पहिले, वड पहिले पुढं.
या जोडीचे 70,000 रुपये होतील.
हो 70,000 टाकरे, जोड टाकरे यांचे. आणि याला बी सजव.
तुमचं सिंगल द्यायचं तर सिंगलचे काय सांगितले?
सिंगल 45,000 रुपये त्याचे. द्या ना, त्याचा व्हिडिओ द्या ना.
एकच नंबर.
हा हो हो, पाहा ना, पाहा ना, वस्तू पाहा ना. गाईसवर लिहा बरं का.
वासरू एकच नंबर आहे.
हो बिंदास. आंडूर आणा तर घ्या ना.
वासरू एकच नंबर आहे.
हो 41,000ला मागताय.
हा,
टाकरे जोड टाक त्यांची.
ही जोड 70,000 रुपये सांगताय.
दोन दहा ते पुढे होणार रे, पुढे होणार रे.
ही जोड 70,000 रुपये सांगितले मित्रांनो शेटने.
नाही तुम्हाला आत्मा नेल बेटा, पुढे पुढे.
शेट आहे एकच आहे का?
हा एक आहे, हा 31,000 सोडू फायनल.
हा, 31,000ला सोडायचं आहे.
याचे सांगायचे 36-40 आहे.
36-40 आहे, 31,000ला होईल.
हे बी 65ला सोडून देऊ फायनल.
65ला, 70ची जोडी 65ला दे.
70ची जोडी 65ला.
65ला फायनल होतील त्या जोडीचे. 2 दात 4 दात बैल आहे सगळे.
पाहा ना, पाहा ना.
चांगले माणसाला जाऊ राहिला.
31,000 जाऊ द्या. फक्त 26,000ला दिलेला आहे. 31ची ताप मारलेली आहे.
फक्त 26ला, फक्त 26.
तुमचं नाव सांगा, येणार ये नाव सांगा हो.
दादा नाव सांगा.
मयूर शंकर मते.
मयूर,
मयूर शंकर मध्ये, गाव रामेश्वर, जिल्हा तालुका सांगा, जिल्हा नाशिक.
रामेश्वर, रामेश्वर, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
देवळा जिल्ह्याचे.
त्यांना 25,000चा आणलेला होता, 1000 रुपये नफ्यावर दिलेला आहे फक्त.
असं आहे का?
द्या पैसे.
शर्यतीसाठी घेतला का मग?
हो
वासरू एकच नंबर आहे.
एकच नंबर आहे.
द्या, चला काढा.
बघू शकता मित्रांनो, फक्त 25,000ला आणला होता, 1000 रुपये नफ्यावर दिलेला आहे. 26,000ला व्यवहार झाला मित्रांनो याचा. वासरू बघा, एकच नंबर आहे.
काम तुला बी साथ देत तरी.
दिला का?
हो साहेब, दिला साहेब.
हा, किती दिला?
तो गोरा देऊन बदला गेला साहेब, बदला गेलाय.
गोरा देऊन बदला केला. त्यांचा एक गोरा घेऊन किती दिला?
हो, 30,000 घेतले, 30,000.
किती घेतले? 30,000 घेतले. आणि हा दिला का?
हो, त्यांचा गोरा 30, ते म्हणताय गावामध्ये 25,000ला मागताय, 25,000ला, पण त्याला आपण 30,000 धरलाय.
हा, 35,000ला मागताय, 30,000ला धरलाय.
हो,
याची काय किंमत ठरली मग?
त्याच्यात पाहू आता तो येईल तेव्हा ना.
असं आहे ना
हा, म्हणजे त्याची
आता,
तो 30ला गेला म्हणजे मग आपले 6,500 रुपये त्याचे दिले बा असं.
बरोबर आहे. टांग्यासाठी घेतला का?
हो, टांगा पास
एकच नंबर वासरू आहे मित्रांनो. दावणीला किती वासरू आहे शेट आज?
आहे ना का ना साहेब? 8 आहे ना.
कामाचे आहे काही का?
हो हो, सगळे चार चार साहेब.
हे चार चार जाते.
सगळे चार चार दाद.
जुपणीचा माल आहे सगळा.
झोपून घ्यायचं.
हा
आपण उधार 2 दिवस झोपून घ्यायचं, मग मग द्यायचे पैसे.
हा,
मारक्या बोली सगळे बोली राहील.
बोली राहील पूर्ण.
हो.
यांची काय ऑफर शेवट?
यांचे वापर सांगायला यांचे 70 आहे, पण हे 65ला द्यायची फायनल.
हा, 65ला द्यायचे फायनल.
हो.
कामाची गॅरंटी राहील.
हो, यांचे 81,000 सांगायला आहे, हे पण 75ला द्यायचे फायनल.
हा, 81,000 यांचे सांगायला आहे, 75ला द्यायचे.
हा.
दोन दोन दहा दे.
दोन दोन दाते.
हो, हे बी चालू आहे गाड्याला.
एकच नंबर वासर आहे, एकदम नवा माल आहे.
याची 42,000 किंमत, 42,000 रुपये.
याचे 42,000 सिंगल आहे,
हो, त्याला 500ला द्यायचं फायनल.
35ला द्यायचं आहे फायनल.
हो.
बाकीचे टांग्याचे सगळे. हा,
हो, सगळे टांगीचे बाकी.
याचं काय ऑफर?
नाही रे, एक नाही नाही हॅलो.
हा दिला आहे.
अहो दिला आहे.
हा, याचे 51,000.
याचे 51,000 रुपये. हो हो, याचे 51,000 रुपये.
म्हैसूर आहे, 51,000 रुपये. याचे बी 51,000.
हो.
आता ते सगळे.
हो, आजच आहे. त्याचे 30,000.
याचे 30,000 रुपये.
हो.
ते वासराचे
त्याचे 25,000 रुपये.
35,000 रुपये.
हो.
फुलकरण वासरू आहे. हा हा, कोकणी एक नंबर जाते.
हो, एकदम सुपर साहेब ते. कोकणी कोकणी. हो, एक नंबर दाद. हा.
गिराईक थोडा बाजारात मंदी मंदी का?
हो साहेब, पण चार गेले आमचे.
चार दिले का वासरं?
हो, चार गेले वासरा.
एकच नंबर वासरं आहे. घ्यायचे असेल तर भाऊला संपर्क करा मित्रांनो. नंबर सांगून द्या आपला.
घ्या ना साहेब. 9850635737, अण्णा चौधरी, चाळीसगाव.
अण्णा चौधरी, चाळीसगाव.
हो.
आपल्याला वासरं लागले, बैल लागले, यांना संपर्क करा मित्रांनो, मिळून जातील.
हो.